आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आज आहे ज्येष्ठ अमावस्या, त्यामुळे आज आपल्याला कापूरसोबत या दोन वस्तू अवश्य घरामध्ये जाळायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्ये केला तर याचा फायदा तुम्हाला खूप जास्त पटीने होत असतो. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी आपल्याला आज ही एक सेवा अवश्य करायची आहे किंवा पितरांच्या तृप्तीसाठी आपल्याला हा एक उपाय आज अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी पितरांचं स्मरण करणं याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही हा देखील उपाय करायचा आहे. आज उगवती अमावस्या आहे, त्यामुळे आज दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हे दोन्हीही उपाय करू शकता. पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे कापूरसोबत आपल्याला दोन वस्तू या घरामध्ये जाळायच्यात. लक्षात घ्या, अमावस्येच्या दिवशी चांगल्या शक्ती किंवा वाईट शक्ती ज्या असतात त्या खूप जास्त प्रमाणामध्ये प्रभावित असतात. त्यामुळे बघा, आपल्या घराकडे फक्त सकारात्मक ऊर्जा प्रवाहित व्हावी, नकारात्मक ऊर्जेने आपल्या घराकडे आकर्षित होऊ नये, यासाठी आपल्याला घरामध्ये अवश्य या वस्तू कापूरसोबत जाळायच्या आहेत. यामुळे घरामध्ये असलेले ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या देखील नष्ट होतात. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी समस्या असतात, अडचणी असतात, थोड्या प्रमाणामध्ये आजारपण असतात किंवा भांडण, वादविवाद, तंटे यासारख्या समस्या देखील असतातच. पण बघा, या समस्या खूप जास्त वाढू नयेत किंवा आपल्याला भविष्यकाळामध्ये कुठल्याही अडचणींचा, संकटांचा त्रास होऊ नये यासाठी अमावस्येच्या दिवशी केलेले हे उपाय नक्कीच प्रभावी ठरतात. यामुळे नकारात्मक शक्तींचा प्रभाव आपल्या घरामधून कमी होतो आणि नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. ज्या घरामध्ये अपशब्द बोलले जातात किंवा जास्त प्रमाणामध्ये उलट उत्तर एकमेकांना दिलं जातं, तर अशा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त साठवली जाते. त्यामुळे बघा, अशा नकारात्मक ऊर्जा ज्या घरामध्ये साठलेल्या असतात तर त्या दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी नक्कीच आपण हा उपाय केला पाहिजे. त्यामुळे बघा, सगळ्यांनी आज कापराबरोबर या दोन वस्तू जाळायच्या आहेत. अत्यंत याचा प्रभाव चांगला पडत असतो आपल्या घरावर, त्यामुळे न विसरता हा उपाय करा. पितरांसाठी जी मी तुम्हाला सेवा किंवा एक छोटासा उपाय सांगते तो देखील सगळ्यांनी आज करायचा आहे. तुमच्या मुलांना अभ्यासात यश मिळत नाही आहे, व्यवसायामध्ये यश मिळत नाही, तुम्हाला स्वतःला व्यवसायामध्ये यश मिळत नाही, कोणतंच कार्य तुमच्या घरामधलं सिद्धीस जात नाही, प्रत्येक शुभ कार्यामध्ये मंगल कार्यामध्ये अडथळे येत आहेत, मुलांचे विवाह जुळत नाही आहेत, संतानप्राप्ती होत नाही आहे किंवा सतत काही ना काहीतरी प्रत्येक कामामध्ये अडचणी येत आहेत, तर बघा नक्कीच पितृदोष तुम्हाला असू शकतो. त्यामुळे बघा आपल्या पुढच्या पिढीला पण पितृदोषाचा त्रास होऊ नये आणि आपल्या कामामधले पण अडथळे दूर व्हावेत, घरामधले आजारपण असतील किंवा इतर काही त्रास असतील ते कमी व्हावेत, यासाठी बघा पितृदोष कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अमावस्या ही तिथी जी आहे ती पितरांच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण तिथी समजली जाते. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. पितृदोष प्रत्येकाला थोड्या अधिक प्रमाणामध्ये असतोच, त्यामुळे बघा हा पितृदोष दूर व्हावा, कमी व्हावा आणि पितृदोषाचा त्रास खूप जास्त प्रमाणामध्ये वाढू नये यासाठी प्रत्येकाने हा उपाय करा, मी जो सांगणार आहे तो. तर बघा आज अमावस्या आहे, त्यामुळे आज घरातलं वातावरण प्रसन्न करण्याचा प्रयत्न करायचा आहे. देवपूजा करून घ्यायची, मुख्य दिवा जो आहे देवघरातला तो प्रज्वलित करा, धूप अगरबत्ती काहीतरी लावा, घरामध्ये स्तोत्र मंत्र पठण यांचं तुम्ही काय करा, पठण करा किंवा श्रवण करा, म्हणजे वातावरण जेणेकरून सात्विक राहील, प्रसन्न राहील. त्याचबरोबर घरामध्ये गोमूत्र शिंपडायला विसरू नका. थोडंसं गोमूत्र घ्या, ते शिंपडा संपूर्ण घरामध्ये, उंबरठ्यावर आणि मुख्य दरवाजावर पण. गोमूत्र नसेल तर तुम्ही स्वच्छ पाणीच घ्या फक्त आणि ते तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर शिंपडून घ्या. या तरी बेसिक गोष्टी तुम्ही करूच शकता. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, थोडंसं खडे मीठ किंवा कापूर जो असतो तर तो टाका आणि त्याने फरशी पुसून घ्या. आता बघा आपल्याला जो कापराचा उपाय करायचा आहे तो तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. आज संपूर्ण दिवसभर अमावस्या आहे, उगवती अमावस्या असल्यामुळे आज दिवसभरात कधीही तुम्ही हे दोन्हीही उपाय करू शकता. आता बघा उपाय करण्यासाठी देवघरासमोर बसायचं आहे. एक मातीची पणती घ्या किंवा स्टीलची डिश घ्या. आता त्यावर एक तमालपत्र ठेवायचं आहे. तमालपत्र चांगलं असावं, किडलेलं खराब झालेलं घेऊ नका. त्यावरती तीन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता त्यावर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, दोन चांगल्या फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत.
फूल नसलेल्या लवंगा घेऊ नका, दोनच फक्त ठेवायच्या आहेत. आता कापूर प्रज्वलित आपल्याला करायचा आहे आणि प्रज्वलित केलेला कापूर जो आहे त्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला टाकायची आहे. बस एवढंच आपल्याला लागणार आहे. आणि हे प्रज्वलित होत असताना थोडंसं तूप यामध्ये टाका. गाईचं असेल तर गाईचं टाका किंवा कोणतंही तूप थोडंसं अगदी टाकायचं आहे. आता हे जळत असताना तुम्हाला श्रीम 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 या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर तुमचे कुलदेवी कुलदेवता यांचं स्मरण करा. जे तुम्ही ज्यांना गुरु मानता किंवा इष्टदैवत आहे त्यांचं स्मरण करा आणि त्याचबरोबर आपल्याला ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही घरभर देखील हे फिरवायचं आहे, याचा धूर जो आहे घरभर फिरवायचा आहे. तुम्ही थोडंसं साहित्य एक्स्ट्राचं घेतलं तरी चालेल, कापराच्या वड्या वाढवून यामध्ये टाकल्या तरीही चालतील. आता सगळीकडे घरामध्ये धूर पसरवल्यानंतर मुख्य दरवाजापाशी पण यायचं आहे, उंबरठ्यावर देखील असा धूर फिरवायचा आहे आणि तुमच्या उंबरठ्याजवळ बाहेरच्या बाजूला हे ठेवून द्यायचं आहे. जेवढं जळतंय तेवढं जळू द्या. जळल्यानंतर जी राख उरते ती घराच्या बाहेर आपल्याला फेकून द्यायची आहे. फक्त आपल्याला मंत्रांचा जप मात्र सुरू ठेवायचा. यामुळे बघा घराला झालेल्या बाधा असतील किंवा काही दृश्य दृश्य शक्तींचा प्रभाव असतो आपल्या घरावर, तर तो असेल तर या सगळ्या प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकत नाही. त्या या वस्तूंच्या सुवासामुळे निघून जातात. त्याचबरोबर आर्थिक समस्या असतील तर त्या देखील दूर होतात. त्यामुळे अवश्य सगळ्यांनी आज असा हा धूर करायचा आहे. आता याच्यातली पिवळी मोहरी नाहीच तुम्हाला मिळाली तर तुम्ही या ठिकाणी काळी मोहरी थोडीशी वापरू शकता. पिवळी मोहरी असेल तर अवश्य तुम्ही पिवळी मोहरी वापरा. यामुळे घरातलं वातावरण देखील सात्विक बनतं. त्यामुळे हा उपाय सगळ्यांनी आज करायचा आहे. आता पितरांसाठी कुठला उपाय आज करणं महत्त्वाचं आहे लक्षात घ्या. तर आज आपल्याला काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. दिवा बनवत असताना काय करा, त्यामध्ये मीठ टाकू नका आणि जर तुम्हाला दिवा बनवणं शक्य नाही तर तुम्ही मातीची पणती घ्या, त्यामध्ये सिंगल वात टाका. यामध्ये तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकू शकता किंवा घरातलं जे कोणतं तेल आहे ते टाका. असा दिवा प्रज्वलित करा आणि घराच्या दक्षिण दिशेला, दक्षिण बाजूला, दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
दिव्याला तुम्ही तांदळाचं आसन द्या किंवा फुलांच्या पाकळ्या असतात त्यांचं आसन दिलं तरी चालेल. थोडेसे तांदूळ ठेवायचे किंवा पाकळ्या ठेवायच्या. असा हा दिवा दक्षिणेला तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्यामध्ये प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका. काळे तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळ टाकले तरीही चालतील. आणि त्याचबरोबर दोन काळ्या मिरी आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. बघा, दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे, यमाची दिशा आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जर आपण अशा प्रकारे पितरांचं आणि यमदेवांचं देखील स्मरण केलं आणि त्यांना नमस्कार केला तर आपल्या घरामध्ये होणारा अकाली मृत्यू हा टळतो. त्याचबरोबर आपल्या पितरांना सद्गती लाभते, त्यांना मोक्ष मिळतो. त्यामुळे हा उपाय सगळ्यांनी आज करायचा आहे. त्याचबरोबर दहीभाताचा नैवेद्य तुम्ही पितरांना तिथे दाखवा आणि काही वेळाने तो दहीभाताचा नैवेद्य घराच्या बाहेर तुम्ही ठेवून यायचा आहे, जेणेकरून पशुपक्षी तो नैवेद्य खातील. किंवा पितरांना फक्त दक्षिण दिशेला असा तुम्ही दहीभाताचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर चारही दिशांना तो दहीभात जो आहे तो टाकायचा आहे. त्या दिव्यामधलं तेल संपल्यानंतर पुन्हा तुम्ही तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करू शकता. आज दिवसभर तुम्ही हा दिवा प्रज्वलित ठेवला तरी चालेल. उद्या तुम्हाला हा दिवा आणि याच्यातलं सगळं साहित्य जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. नक्की हे दोन्हीही उपाय आज करा. ज्येष्ठ अमावस्या आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज हे दोन्हीही उपाय करता येतील.